वैभववाडी तालुक्यात अनेक गावात बिबट्या धुमाकूळ घालत असून त्याचा मुक्त संचार सुरू आहे. नुकताच नाधवडे गांगेश्वर मंदिरानजीक भर वस्तीत नवीन बांधकाम सुरू असलेल्या घरावर बिबट्या बिनधास्तपणे भिंतीवर बसलेला ग्रामस्थांनी पाहिला. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या परिसरात सायंकाळी अधूनमधून बिबट्याचे दर्शन होत आहे. बिबट्याच्या मुक्त संचारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. नाधवडे येथील कुर्तडकर हे नवीन दुमजली घर बांधत आहेत. सध्या भिंतीचे काम सुरू आहे. 4 दिवसापूर्वी सायंकाळी घराच्या जिन्याने वरच्या मजल्यावर जात भिंतीवर बिबट्या बसलेला नागरिकांना दिसून आला. नागरिकांनी बिबट्याचा व्हिडिओसुद्धा काढला आहे. नागरिकांचा आवाज ऐकून त्याने पळ काढला. त्यानंतर अधूनमधून नागरिकांना बिबट्याचे दर्शन घडत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. याबाबत वनविभागाला नागरिकांनी माहिती दिली आहे. या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमध्ये केली जात आहे. तर गेल्या रात्री कोळपे येथील एका शेतकऱ्याची बकरी बिबट्याने फस्त केली आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.